नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आजच्या घडीला या ठिकाणी या संपूर्णपणे या ठिकाणी या अधिवेशनामध्ये त्याला मंजुरी देण्यात आलेला आहे आणि एकूणच 28 जून रोजी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत देखील आजच्या घडीला हा शासन परिपत्रक आलेला आहे. एकूणच हा शासन निर्णय काय आहे, या योजनेचा उद्देश काय आहे, या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत, या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहे, लाभार्थ्यांची निवड काय असणार आहे व अर्ज करण्यासाठी कधीपासून सुरू होणार आहे व अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख काय असणार आहे व कशा पद्धतीने आपल्याला अर्ज करावा लागणार आहे याची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त संपूर्ण महाराष्ट्रभर शेअर करा, जेणेकरून सर्वांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जास्तीत जास्त या भगिनींना, माता भगिनींना याचा या ठिकाणी फायदा होणार आहे. चला मग वेळ वाया न घालवता आजच्या घडीला म्हणजे दिनांक 28 जून 2024 रोजी जो शासन निर्णय झालेला आहे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला, त्याबद्दल या ठिकाणी परिपत्रक संपूर्ण आणि सविस्तरपणे या ठिकाणी आपण पाहूया. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता आणि तुमच्या सर्व मैत्रिणींना तुम्ही हे शेअर करू शकता. बघा, तुमच्या समोर या ठिकाणी महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागाकडून हा परिपत्रक तुमच्या समोर आहे. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत बघा या ठिकाणी कशा पद्धतीने संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण पाहत आहोत. दिनांक आहे आजच आहे बघा, आजचाच 28 जून 2024. प्रस्तावना तेही या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेऊया, जेणेकरून तुम्हाला या योजनेसंबंधी थोडीशी पार्श्वभूमी या ठिकाणी समजेल. महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये विशेषतः मला या ठिकाणी या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगणार आहे की खेडेगावामध्ये जे काही महिला आहेत ते खरंच या योजनेपासून वंचित असतात, त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाणे 50 पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची बेरोजगाराची टक्केवारी 59.10% व स्त्रियांची टक्केवारी 28.70% इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे हे आवश्यक आहे.
महिलांचे जे आरोग्य आहे व पोषण आहे त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यामध्ये विविध योजना या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो आणि सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणांमध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील जी निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. बघा, शासन निर्णय काय आहे? आत्ताच पाहिल्याप्रमाणे राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. बघा, मला बऱ्याच जणांनी कमेंट केले होते, या अगोदर देखील माझा छोटासा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेच, परंतु हा अर्ज कशा पद्धतीने करायचा याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. बघा, या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे तर राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयी सुविधा उपलब्ध करून त्यांना रोजगार निर्मितीला चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे आणि राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेले जी मुलं आहेत त्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीमध्ये सुधारणा करणे हे जे आहे ते महत्त्वाचे या योजनेचे उद्देश आहेत. या योजनेचं स्वरूप काय आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःचा आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत बघा, महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला जे आहेत ते या योजनेचे लाभार्थी असणार आहेत. या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय आहे बघा, ते या ठिकाणी अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. बघा, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि परित्यक्त्या आणि निराधार महिला किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे.
लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये 2.50 लाखापेक्षा जास्त नसावे. बघा, अपात्रता कोण असणार आहे तेही या ठिकाणी तुम्ही पाहून घ्या. बघा, सगळं काही मी वाचणार नाही. बघा, या ठिकाणी लाभार्थी निवड सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालील प्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. हे या ठिकाणी महत्त्वाचे आहे. बघा, आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आहेत बघा. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्यांचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि वार्षिक उत्पन्न रक्कम 2.50 म्हणजे 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. बघा, हे जे आहेत 8 कागदपत्रे हे अतिशय महत्त्वाचे आणि आवश्यक आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने खाली तुम्ही पाहू शकता बरंच काही मोठं या ठिकाणी GR आहे. एकूण योजनेची प्रसिद्धी, लाभाच्या रकमेचे वितरण हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. तर या ठिकाणी आवश्यक कागदपत्रे, नंतर आपण योजनेच्या अंमलबजावणीची कालमर्यादा काय असणार आहे, म्हणजे फॉर्म सबमिट कधी करायचा आणि शेवटची तारीख काय आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. बघा, या योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादा बघा, अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात होणार आहे 1 जुलै 2024. बघा, तारीख लक्षात ठेवा. आणि अर्ज प्राप्त करण्याचा जो शेवटचा दिनांक आहे तो आहे 15 जुलै 2024. तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक आहे 16 जुलै 2024. तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी आहे 16 जुलै 2024 ते 20 जुलै 2024. तक्रार हरकतीचे निराकरण करण्याचा जो कालावधी आहे तो आहे 21 जुलै 2024 ते 30 जुलै 2024. अंतिम यादी प्रकाशन दिनांक 1 ऑगस्ट 2024. लाभार्थ्यांचे बँकेमध्ये eKYC करणे 10 ऑगस्ट 2024 आणि लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट 2024 आणि त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत. अशा पद्धतीने ही जी वेळेची मर्यादा आहे ती योजनेच्या अंमलबजावणीसाठी जी कालमर्यादा असणार आहे, एकूण फॉर्म भरण्यास सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्या सर्व तारखा या ठिकाणी आपण पाहिलेला आहोत. बघा, या ठिकाणी तुम्ही हा जो सदर शासन निर्णय आहे तो 28/6/2024 रोजीच्या म्हणजे आजच्या घडीला माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. आणि सदर शासन हे निर्णय महाराष्ट्र शासनाच्या आपल्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
बघा, सचिव महाराष्ट्र शासन डॉक्टर अनुप कुमार यादव. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी प्रती देखील तुम्ही पाहू शकता. आजच्या घडीला हा महत्त्वपूर्ण व एकूणच महिलांना सक्षम बनवण्याच्या उद्देशाने आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जी सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत हा जो महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग हा जो शासन निर्णय आलेला आहे तो मंजूर देखील झालेला आहे आणि येत्या 1 जुलैपासून या ठिकाणी अंमलबजावणी देखील या ठिकाणी सुरू होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सर्व माता माऊलींना म्हणजे 21 ते 60 वर्ष वयोगटातील माता भगिनींना याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा एवढंच यामागचा आपला उद्देश आहे. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.